आत्मसुख जे आहे ते निर्विषय सुख आहे. ते सुख म्हणजे त्या भोक्त्याचंच काय आहे, स्वरूप आहे. नाहीतर अन्य ठिकाणी काय आहे, विषय वेगळे आहेत, त्या विषयांचा भोक्ता वेगळा आहे आणि त्या विषयांच्या ठाई सुख आहे अशी काय आहे, त्याला भ्रांती आहे. ठीक आहे, सुख तर नाहीच आहे तिथं, आभासात्मक आहे, पण त्या आभासात्मक सुख का होईना ते उपभोगणारा भोगता त्या विषयाहून काय आहे, वेगळा आहे. इथे मात्र आत्म्या आत्मसुख अनुभवणारा जो आहे तो त्याहून वेगळा नाही आहे, त्यात विषयाविषयी भाव नाही आहे. हा विषयी आणि तो विषय असा भाव नाही आहे. हा, हे दोन्ही काय आहेत, एकच आहे. ज्ञानोबारायांनी सुखाची जी व्याख्या केलेली आहे, किंबहुना सोय जीव आत्मयाची लाहे, तेथ जे होय तया नाम सुख. सुख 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 म्हणजे तरी काय? साधक ज्या वेळेस त्या आपल्या आत्मस्वरूपाला जाणतो, त्या आत्म्याला जाणतो, त्या परब्रह्म स्वरूपाला जाणतो, आत्म आत्मत्वाने जाणतो, त्यावेळेस त्याला जे होतं त्याला म्हणतात सुख.